श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर येथे शिक्षण सप्ताहानिमित्त बालगोपालांनी सादर केले विविध कला गुणदर्शन. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला 4 वर्षे पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमध्ये सोमवार दिनांक 22 जुलै ते रविवार दिनांक 28 जुलै शिक्षण सप्ताहाचे आयोजन केले जात आहे. या शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन शाळांमध्ये केले जात आहे. अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम, शालेय पोषण दिवस आणि समुदाय सहभाग दिवस असे 7 दिवस विविध उपक्रमाचे आयोजन केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतलीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर येथे बालगोपालांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा वाले यांच्या पुढाकारातून विविध स्तुत्य उपक्रमाचे आयोजन केले होते. सदरील उपक्रमात बहुसंख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्तुत्य उपक्रमासाठी शाळेतील उपशिक्षिका संगीता बिराजदार, पल्लवी गंगनाळे, भाग्यश्री पाटील, सुचिता मदने आदींनी परिश्रम घेतले. शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर या शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सावित्रीबाई ज्योतिबा फुले. माझ्या पतीने मला शिकवले, मी माझ्या सर्व मुलींना शिकवणार. पुण्यातली पहिली शाळा मी सुरू केली होती. लोकांनी मुलीच्या शिक्षणाला विरोध केला, पण मी कोणाला न घाबरता मुलगी शिकवेल. मुलगी शिकली, प्रगती झाली.
शिल्पा मल्लिकार्जुन वाले, मुख्याध्यापिका, श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीमध्ये सर्व शाळांमधून शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आमच्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेत आठवड्याच्या नियोजनानुसार प्रत्येक प्रत्येक दिवस हा एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित असून आमच्या शाळेत प्रत्येक दिवस हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आजचा दिवस हा सांस्कृतिक दिवस असून आज विद्यार्थ्यांनी एकांकिका, कोळी नृत्य, लावणी नृत्य तसेच विविध वेशभूषांच्या माध्यमातून आपली कला सादर केली व सर्व उपस्थितांची मने जिंकली. शिक्षकांनी अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांकडून चांगली तयारी करून घेतली. त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे व सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करते.